नमस्ते ऑल फाइटर्स, आज मैं यहाँ पर भोकर में हूँ और एक बहुत ही बढ़िया बेहतरीन ऐसा रिजल्ट लेके यहाँ पर आया हूँ। ये हमारे पांचाल काका है। इनको जब इन्हों हॉस्पिटल में गए थे तब इनको कैंसर डिक्लेयर किया था, तो उन्होंने न घबराते हुए हम पर विश्वास रख के A W P L के सभी प्रोडक्ट खाना शुरू किए. अभी उनका चौथा महीना चालू है, तीन महीना कंप्लीट हो गया. अब उनको कैसा लग रहा है, थोड़ा थोड़ा सा उनसे बात करते हैं. बोल काका, नाव सांगा तुमचं.
हां, म माझं नाव केशव पांचाळ.
हां.
मी रेणापूर राहणार.
हां.
मला मे महिन्यामध्ये कॅन्सर समजला.
हां.
डॉक्टरकडून कॅन्सर समजला.
हां.
त्यापासून मे महिन्यापासून मी हे औषधी चालू केलो.
मे महिन्यापासून. ओके.
हां, मे महिन्यापासून मी औषधी चालू केलो.
हां. हं.
हे औषधीवर मला फरक पडला.
हां.
आता मी शंभर टक्के चांगला झालो.
Very good. तुम्ही लोकांना काय सांगू शक सांगू इच्छिता?
मी ह्या याचा परिचय संपूर्ण ज्या माणसाला बिमारी आहे त्या माणसाला मी सांगू शकतो की हे शंभर टक्के औषधी चांगली आहे.
बरं, तर आता काकाचा कॅन्सर जवळपास शंभर टक्के कमी झाला, तर ए डब्ल्यू च्या प्रोडक्टमुळे झाला. Thank you, thank you very much.